ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Good afternoon Snehal ma'am. Good afternoon Avanti ma'am. आपण लवकरच आपल्या सेशनला सुरुवात करूया. ओके, तर ज्यांना शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. माझा आवाज येत आहे स्नेहल मॅम? आणि व्हिडिओ क्लिअर आहे? ओके. आणि आपल्या आजच्या सेशनचा विषय आहे की तुमचेही केस पांढरे झाले आहेत का? आणि खूप जणींना हा एक प्रश्न आहे की केस पांढरे झाल्यावर त्याला मेहंदीनी कलर म्हणजे मेहंदीनी रंगवायचे. Thank you so much Snehal ma'am. आता त्याला मेहंदीनी रंगवायचे की डाय करायचा आहे की कलर करायचा आहे, हा खूप जणींना असणारा प्रश्न आहे. ठीक आहे, खूप जणींना असं वाटतंय की मेहंदी ही नैसर्गिक आहे, नॅचरल आहे, म्हणून मेहंदी चांगला ऑप्शन आहे, बरोबर आहे. खूप जणींना असं वाटतंय की डाय करूया आणि खूप जणींना असं वाटते कलर करूया. ठीक आहे. मी तुम्हाला या तिघ गोष्टींचे फायदे आणि तिघ गोष्टींचे तोटे पण सांगणार आहे आणि प्लस मी तुम्हाला नेमकं बेस्ट काय आहे तुमच्या केसांसाठी ते पण सांगते. ठीक आहे. आपण पहिले केस पांढरे कसे होतात आपण तो एक थोडक्यात आपण आढावा घेऊया. ठीक आहे. मी इथे नेहमी माझ्या सेशनमध्ये सांगितलेलं आहे, सगळ्यांनी ऐकलं असेल. मी पुन्हा एकदा सगळ्यांना रिक्वेस्ट करते, ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ओके. मी नेहमी माझ्या केस गळणं वगैरे ह्या सेशनमध्ये नेहमी तुम्हाला सांगत असते की टेन्शन घेतल्याने केस गळतात का, हा खूप महिलांचा प्रश्न असतो. आणि मी त्याच्यावर डायरेक्ट सांगते की टेन्शनचा आणि केस गळण्याचा काहीही एक संबंध नाहीये, काहीच नाहीये. ठीक आहे. म्हणजे टेन्शन घेतल्यावर आपण खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करतो म्हणून आपले केस गळतात, पण बाकी टेन्शन असताना पण जर तुमचं खाणंपिणं योग्य चालू असेल तर तुमचे केस गळणार नाही. पण तुमचे केस गळण्यामागचं कारण टेन्शन जरी नसलं तर केस पांढरं होण्याचं कारण टेन्शन आहे. ठीक आहे. अति विचार करणं, व्यवस्थित रात्री झोप न घेणं, खूप जास्त प्रकारचं टेन्शन घेणं किंवा डिप्रेशन मध्ये राहणं, या कारणांमुळे केस अकाळी पांढरे होतात. म्हणजे आपलं वय नसताना पण केस पांढरं होण्याचं कारण जे आहे तर ते टेन्शन घेतल्यामुळे किंवा डिप्रेशन मध्ये राहिल्यामुळे किंवा रात्री जास्त जागरण केल्यामुळे आपले केस लवकर पांढरे होतात. वय झालेलं आहे आणि वय होऊन केस पांढरे झाले, it's okay. पण आजकाल तुम्ही खूप जणी बघत असाल की काही काही 8-9 वर्षाच्या मुली असतात त्यांचेही केस पांढरे होताना दिसत आहेत, काही लहान मुलांचेही केस पांढरे होतात. मी बऱ्याच अशा, स्नेहल मॅम, माझा आवाज आणि व्हिडिओ दोघं बरोबर आहे? ओके. तर खूप ठिकाणी आपण बघतोय, मी आजकाल अशा काही बायकांना बघत आहे की त्यांचं 25 ते 30 वर्षाचंच वय आहे आणि त्यांचे केस पांढरे. ठीक आहे. मग मी इथे एक गोष्ट सगळ्यांना सांगते, केस पांढरं होण्याचं वय हे 35 नंतरचं आहे. ठीक आहे. किंवा तुम्ही असं धरून चालाय की 32 किंवा 33 वयामधूनच तुमचे 1-2 केस पांढरे होणार आहेत. पण जर तुमचे केस खूपच पांढरे होत आहेत आणि तुम्ही 40च्या आतले आहात आणि तुमचे खूप जास्त केस पांढरे होत आहे, तर याचा अर्थ हा आहे की तुम्ही खूप जास्त विचार करत आहात, तुम्ही खूप जास्त टेन्शन घेत आहात. त्याचं कारण असं आहे, खूप जास्त टेन्शन मध्ये असताना खूप जास्त विचार करणं, डिप्रेशन मध्ये राहिल्यामुळे आपले हार्मोन्स इनबॅलन्स होतात. ठीक आहे. आणि हार्मोन इनबॅलन्स झाल्याने सुद्धा आपले केस जे आहेत तर त्यांचा रंग बदलणं ही एक स्वाभाविक गोष्ट आहे, जी तुम्हाला तुमच्या प्रेग्नेन्सीच्या ज्या पण फाईल असतील त्या फाईलवर एकदा तुम्ही चेक करून बघा, तिथे हार्मोन इनबॅलन्सची लक्षणं तुम्हाला दिसतील. त्या हार्मोन इनबॅलन्स लक्षणांमध्ये तुम्हाला केसांवर कशा प्रकारे फरक फरक पडतोय ते दिसून येईल. ठीक आहे. इथपर्यंत क्लिअर आहे? केस वयाच्या आधी पांढरं होण्याचं दोन कारण आहेत. ओके, डिप्रेशन, टेन्शन हे एक कारण आहे आणि दुसरं कारण अनुवंशिकता पण आहे. ठीक आहे, अनुवंशिक पण काही काही जणांचे असतात, त्याच्यामुळे पण होत असतात. ठीक आहे, बाकी मी इथे सगळ्यांना सांगते, तुम्ही वयाच्या 25व्या वर्षी हौस म्हणून केस कलर केले आणि मग खूप बायका मला म्हणतात मी एकदा कलर केले आणि त्याच्यानंतर माझे केस पांढरे यायला सुरुवात झाली, असं नसतं. वयाच्या 20व्या वर्षात पण तुम्ही केसांना कलर केले तर नंतर फक्त त्या केसांचा कलर उडून जाणार आहे, नंतरचे केस पांढरे होणार असं नसतं. ठीक आहे, ओके. चुकीच्या प्रोडक्टनी तुमचे केस डॅमेज होऊ शकतायत, रुक्ष होऊ शकतायत, पांढरे नाही होत. सिम्पल. ठीक आहे, आता आपण बघूया आपण केस काळे कुठल्या कुठल्या सोर्सनी करतो आणि कोणते कोणते सोर्स बेस्ट आहे आणि कोणत्या कोणत्या याच्या आपल्याला तोटे आहेत. तर आपण सुरुवात करूया मेहंदी. ठीक आहे, मेहंदी केसांना रंग करण्यासाठी लावली जाते. मेहंदी जर लोखंडी भांड्यामध्ये भिजत घातली तर ती काळपट होते, मेहंदी साध्या याच्यात भिजत घातली तर ती लालसर होते, म्हणजे थोडक्यात तुमचे केस लाल होतात. ओके, मेहंदी ही तुमच्या केसांमधलं नॅचरल ऑइल सोक करते, म्हणजे पूर्ण शोषून घेते. त्यामुळे मेहंदी लावल्यावर खूप महिलांचे केस कोरडे होऊन जातात आणि रुक्ष होतात. ओके, माझा आवाज आणि व्हिडिओ बरोबर आहे, ब्रेक नाही होते ना? तर मेहंदी हा एक चांगला आणि आयुर्वेदिक ऑप्शन आहे, पण मेहंदी कशी लावायची ते मी तुम्हाला आज सांगते. ठीक आहे, सिंपल शब्दांमध्ये मेहंदी भिजत घालताना मेहंदी लोखंडी भांड्यातच भिजत घाला. ठीक आहे, अतिशय उत्तम असते लोखंडी भांड्यामध्ये भिजवलेली मेहंदी केसांना लावणं. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, मेहंदी एक दिवसच भिजवून घाला. एक दिवस म्हणजे कशी, उद्या सकाळी लावायची ना मेहंदी, तर काल रात्री भिजत घालायची आणि उद्या सकाळी उठल्यावर लावून घ्यायची. दुसरी गोष्ट, मेहंदी केसांना लावताना तुमच्या केसांना थोडंही तेल नको. आता मेहंदी भिजत घालताना त्या मेहंदीमध्ये 2 चमचे खोबरेल तेल घाला. ठीक आहे, 2-1 चमचे दही घाला आणि ती मेहंदी चांगली भिजवा आणि मग ती मेहंदी केसांना लावा. मेहंदी केसांना लावल्यानंतर कंपल्सरी त्या मेहंदीवर म्हणजे त्या केसांना एक तर प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगनी पूर्ण बांधून ठेवा, नाहीतर हेअर मास्क मिळतात 10-10 रुपयाचे, त्या हेअर मास्कनी तुमचं डोकं पूर्ण लॉक करा म्हणजे कराच. त्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण आपले केस मेहंदी लावतो, खूप बायका उन्हामध्ये बसतात, मेहंदी जितकी कोरडी होणार तितके तुमचे केस कडक होणार. म्हणून ट्राय करा की मेहंदी केसांना 2 तास लावायची आहे, 2चे 2 तास ती मेहंदी ओलीच राहिली पाहिजे केसांना, सुकली नाही पाहिजे. तुम्ही हातावर मेहंदी लावतायत, तुम्ही नोटीस केलेलं आहे का, हातावर विदाऊट वॅक्स जर का तुम्ही मेहंदी लावली तर तुम्ही मेहंदी काढल्यावर बघा ते तुमचे केस कसे ताणले जातात आणि कोरडे पडतात. मेहंदी केसांना लावल्यावर ती सुकता कामा नये म्हणून त्याला एक तर कॅरी बॅगनी लॉक करा, चांगल्या कॅरी बॅगनी बांधा, नाहीतर हेअर मास्क असे गोल मिळतात बघा ज्याला इलॅस्टिक असते, तुम्ही ते हेअर मास्क पण लावू शकताय. किंवा आपली कॅरी बॅग असते ना साधी, ती कॅरी बॅग अशी थोडीशी कट करायची, त्याच्यात डोकं घालायचं, ते डोक्यामध्ये कॅरी बॅग घालायची आणि ती कट केलेली असते तिथे मागून त्याला गाठ पाडून घ्यायची. ठीक आहे. मेहंदी लावल्यावर उघडी सोडायची नाही. मेहंदी लावल्यावर जर का ती उघडी सोडली तर तुमचे केस असे तुटतात, खूप रठ्ठ बनतात आणि केस खूप जास्त ड्राय बनतात. ओके, शॉवर कॅप पण चालते आणि मेहंदी कॅप पण मिळते. ओके, दुसरा आपण प्रकार बघूया, डाय. मेहंदी क्लिअर झाली सगळ्यांना? मेहंदीबद्दल कुणाला काही प्रश्न असतील तर ते खाली कमेंटमध्ये टाकू शकताय. आणि हा मेहंदीमध्ये खूप जण अंड टाकतात. आता हे कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य आहे मी याबद्दल नाही सांगत, पण मला अनुभव चांगला नाही आलेला आहे अंड्याचा आणि गरज नाहीये मेहंदीमध्ये अंड टाकण्याची. मी दही सांगितलंय, दही का सांगितलंय? दही तुमच्या केसांना स्मूथ बनवते म्हणून मी तुम्हाला दही सांगितलेलं आहे. 2 ते 3 चमचे खोबरेल तेल घाला, बाकी खूप अंड बिंड टाकायची काही एक गरज नाहीये. ओके, मेहंदीबद्दल कुणालाही काही प्रश्न असतील तर प्लीज चॅट बॉक्समध्ये टाका. तोपर्यंत आपण डाय हा विषय घेऊया. डाय केसांना करावं, यस ऑफकोर्स कलर येतो. ठीक आहे, डाय केसांना करावं का? अजिबात नाही. डाय हा केसांसाठी मिळणारा तो एक घटक आहे जो तुमच्या केसांना अगदी स्वस्तात काळा करतो, पण तो तुमच्या केसांना डॅमेज करतो, इव्हन तो तुमच्या डोळ्यांनाही डॅमेज करतो. दुसरी गोष्ट, तो तुमच्या केसांना हानी पोहोचवणारा असतो. डाय केसांना करायचा नाही, अजिबात नाही. डाय करणाऱ्या महिलांचे केस प्रचंड गळायला सुरुवात होते. डाय करणाऱ्या महिलांचे केस, यस मी याचे उत्तर देत आहे, ठीक आहे. डाय करणाऱ्या महिलांचे जे केस आहे तर ते केसांमध्ये चाई पडते, ते केस वृक्ष बनतात आणि डाय हा खूप चुकीचा आहे केसांना लावणं. मी डायवर खूप मोठा गोल करून त्यामध्ये चुकीची फुली दिली की डाय केसांना लावणं अगदी अयोग्य आहे, डाय केसांना लावू नये. ठीक आहे, मी सिंपल शब्दांमध्ये सांगते. इथे खूप अशा महिला असतील की त्यांनी डाय लावल्यावर त्यांचे डोळे पण सुजतात, त्यांच्या डोळ्यातून पण पाणी येते. आणि बऱ्याच महिलांचं मी बघितलेलं आहे ज्या डाय लावतात त्यांचीही कपाळपाठी मागे मागे जात आहे, कुणाचे केस इथूनच अगदी गळून गेलेले आहेत. डाय केसांना नाही लावू. डाय हे अतिशय स्वस्तात अगदी चेप मिळणारं केसांचं एक प्रोडक्ट आहे, पण ते केसांसाठी खूप हानिकारक आहे. ठीक आहे, म्हणून केस रंगवण्यासाठी डायचा वापर करायचा नाही. ओके, पूनम मॅम, सगळे ब्रँड्स छान आहे, मी कुठल्याच ब्रँड बद्दल वाईट म्हणत नाही. फक्त जे ब्रँड आपण घेतो त्याच्या नावावरनं ओळखा की तो ब्रँड चांगला आहे का. आणि अगदी जर 15-20 रुपयामध्ये जर मिळत आहे तर मग थोडे सांभाळून राहा. ठीक आहे. मी चांगल्या मेहंद्यांचीही नावं सांगणार आहे आणि चांगल्या कलर्सचीही नावं सांगणार आहे. डाय बिलकुल नाही. डाय हा ऑप्शन केस काळे करण्यासाठी अगदी चुकीचा आहे. आता आपण कलरचा अभ्यास करूया. केसांना रंगविण्यासाठी अगदी सोयीस्कर आणि सुरक्षित मार्ग म्हणजे केसांना कलर करणे आहे. केस गळत नाही, केस ड्राय होत नाही, केस डॅमेज होत नाही. पण आता डिपेंड करते की तुम्ही कलर पण कोणता करताय. कलर चांगले करायचे. कोणते कोणते कलर चांगले आहेत? गार्नियरचा कलर चांगला आहे, लॉरियलचा कलर चांगला आहे, परत अजून लिवॉनचा कलर छान आहे, एक ट्रेस नावाचा कलर आहे तो पण छान आहे. ठीक आहे. भरपूर सारे चांगल्या चांगल्या कंपन्यांचे कलर मिळतात. घरी पण करू शकतायत मॅम, काहीच अवघड नाहीये. जो बॉक्स मिळतो ना त्या बॉक्सवर मागे लिहिलेलं असते की तुम्हाला कसं मिक्स करायचंय. तशा फक्त फरक काय असतो, मग आपले मागचे केस राहून जातात, म्हणून पार्लरमध्ये जाऊन कलर करायचा. आपण आपलं प्रोडक्ट नेऊन पण करू शकतोय किंवा त्यांचेही घेऊन करू शकतोय. आपण आपलं प्रोडक्ट न्या आणि साध्या एका घरगुती छोट्या पार्लरमध्ये जा, तिला 50 रुपये द्या आणि तिच्याकडनं केसांना कलर करून घ्या, कारण की त्यांचं पूर्ण हाताने तो कलर होतात आणि आपल्या हाताने कलर होत नाही. आणि नेहमी लक्षात घ्या, ज्यांचे केस खूप पांढरे आहेत आणि जे केसांना कलर करून लगेच केस पांढरे होऊन जात आहेत परत, हे जर म्हणत असतील, याचा अर्थ हा आहे की त्यांचा जे चेहरा आहे, त्यांचे जे केस आहे त्या केसांना कलर झाल्यानंतर त्या शॅम्पू मेंटेन नाही करत. ठीक आहे. लॉरियल मध्ये एक शॅम्पू येतोय आणि त्या शॅम्पू जो आहे तर तो शॅम्पू फक्त कलर टिकविण्यासाठीचा शॅम्पू आहे. ठीक आहे. तर त्या शॅम्पूचं नावच आहे लॉरियलचं हेअर कलर लॉंग लास्टिंग म्हणून येतो. डाय आणि कलरमध्ये किती डिफरन्स आहे तर मॅम खूप जास्त डिफरन्स आहे, खूप. म्हणजे जर मी तुम्हाला डाय आणि कलर मधला फरक सांगायला गेली तर आईसबर्न ऑइल आणि सोयाबीन ऑइल इतका आहे. डालडा तूप आणि वनस्पती साजूक तुपामध्ये जितका फरक आहे तितका डाय आणि कलरमध्ये आहे. मॅम गार्नियरनी साईड इफेक्ट होत नाही. एखादा अपवाद असं निघू शकते की त्यांना एखाद्या ब्रँडनी प्रॉब्लेम होऊ शकतोय. मग तुम्ही लॉरियलचा वापरा. लॉरियल तर एकदमच चांगलं आहे. लॉरियलचा ओझोन मधले जे कलर्स आहेत तेही खूप चांगले आहेत आणि ते खूप चांगले कलर करून देतात. ठीक आहे. कलर लावल्यावर शॅम्पू व्यवस्थित वापरा. कलर हा सेफ आहे तुमच्या केसांना, तुम्ही कलर नक्की करू शकताय. तुम्हाला मेहंदी पण सेफ आहे केसांसाठी, पण सेम सांगत आहे ना मी, मेहंदी पण लावल्यानंतरून तेच आहे की तुम्हाला फक्त काय करायचंय, मेहंदी ही ओलीची ओलीच ठेवायची, मेहंदी ही सुकवायची नाही. जितक्या वेळ तुमच्या केसांना मेहंदी ओली राहील तितके तुमचे केस छान कंडिशन पण होतील. सिम्पल आहे. आणि त्याच्यामध्ये काय करा, आता तुम्ही मेहंदी भिजत घालताय ना, मग त्याच्यात कडुलिंबाच्या पानांचा रस पण टाका किंवा कडुलिंबाचे पानं असतील ओले ते मिक्सरमध्ये वाटा, त्याची पेस्ट बनवा, ती टाका. जर पूड असेल कडुलिंबाच्या पानांची तर ती टाका. मग तुमच्या केसांना आणखीन चांगला प्रोटेक्ट केला जाईल. ठीक आहे. मेहंदीमध्ये चांगल्या चांगल्या मेहंदी कोणत्या आहेत? जी वाण्याच्या दुकानामध्ये म्हणजे किराणा दुकानामध्ये खुल्ली मेहंदी मिळते ना, ती सर्वात चांगली. ठीक आहे. किराणा दुकानामध्ये खुल्ली पण मेहंदी मिळते, ती चांगली आहे. ओझोन कंपनीची एक मेहंदी येते, त्याची प्राइस आहे ना काहीतरी मला वाटते 99 की 92 अशी काहीतरी आहे. ठीक आहे. ओझोन, हिना ओझोन नाव आहे त्याचं. ठीक आहे. HINA Hina नाहीये, HEENA Hina आहे आणि त्याच्या खाली ओझोन लिहिलेलं आहे. ही मेहंदी सुद्धा केसांसाठी उत्तम आहे, अप्रतिम आहे. आणि खुल्ली मेहंदी पण छान आहे. बाकी मग तुम्हाला जर बाकीच्या कुठल्या मेहंदी माहिती असतील की हा ठीक आहे, ही मेहंदी आम्ही पहिलेपासून वापरतोय, then ही मेहंदी बेस्ट आहे, तर तुम्ही ती पण मेहंदी कंटिन्यू करू शकता. पण ओझोनची जी मेहंदी आहे हिनाची, ही मेहंदी खूप चांगली आहे. त्याचे साईड इफेक्ट पण नाहीये आणि ते लॉंग लास्टिंग केसांना कलर करते. तर ती पण मेहंदी तुम्ही वापरू शकताय. ओके, आपण काही क्वेश्चन्स आलेले आहेत, ते क्वेश्चन्स बघूया. ओके कल्पना मॅम, तुम्ही मला आज रात्री शार्प 7:30 वाजता, 8:30 वाजता मेसेज करा. ओके मॅम, मेहंदी कोणती बेस्ट आहे, नाव सांगा. यस, मी तुम्हाला सांगितलं हिनाची ओझोन मेहंदी आहे, ती पण बेस्ट आहे. गार्नियर कलरने काही साईड इफेक्ट होत नाही, नाही होत. गार्नियर हा खूप चांगला ब्रँड आहे. ठीक आहे. डाय आणि कलर यात काय डिफरन्स आहे सांगून झालंय. घरी करायचंय की पार्लरमध्ये जास्त बेस्ट राहील? मॅम निशा हर्बल मेहंदी कशी आहे? No comments. किती दिवसांनी मेहंदी लावावी? तुम्ही 40 दिवसातून एकदा मेहंदी लावू शकता. ओके, 40 डेज मधून तुम्ही एकदा मेहंदी लावू शकता. आजकाल मेडिकलमध्ये ना काही शॅम्पू आलेले आहेत, जे शॅम्पू तुमच्या केसांना काळं करतात, बेस्ट आहेत ते. ठीक आहे. एकदम अचानक कुठे जायचं ठरलेलं असलं, मेडिकल मधून ना तो एक शॅम्पू आणायचा 30 की 35. काय काय झालं बेटा? हे हे दोन घेऊन जा. I am sorry. मेडिकलमध्ये 30 ते 35 रुपयाचे असे पाऊच मिळतात. ठीक आहे, अगदी सेफ आहे जयश्री मॅम. मी माझ्या मम्मीवर ट्राय करते, कंप्लीट 2 महिने झालेले आहेत. खूप सेफ आहेत ते शॅम्पू. ट्राय करा आणि तुम्हाला रिस्क घ्यावीच लागणार आहे.
नाही नाही, कलर 40 दिवसांनी करायचं काम नाही पडत. कलर केला तर कलर तुमचा चांगला चालतो, 60, 65, 70 दिवस कलर चालतो. ठीक आहे. तशी मेहंदी तुमची 20-25 दिवस चालते. 20-25 दिवसांनी थोडे थोडे केस पांढरे व्हायला लागतात, मग तुम्ही 40 दिवसांनंतर पुन्हा मेहंदी करू शकता केसांना. ठीक आहे. ओके. ते जे शॅम्पू मी सांगत आहे तर ते असे छोटे छोटे पाऊच मिळतात वेगळ्या वेगळ्या कंपन्यांचे, 30-35 रुपयाचे, तुम्हाला कुठल्याही मेडिकलमध्ये मिळून जातील ते. जेव्हा तुम्हाला अचानक कुठे बाहेर जायचं असते तेव्हा त्या शॅम्पूनी हेअर वॉश करून घ्यायचा आणि तुम्हाला बाहेर जायला सोपं होते. हो, त्याने केस तात्पुरते म्हणतो ना आपण, तात्पुरत्या वेळेपुरती तुमचे केस काळे होतात. 3-4 दिवस त्यांनी केस काळे राहतात. तुम्ही ते पण वापरू शकताय. आवळा पावडर जी आहे, ओके, आवळा पावडर केसांना लावल्याने केस पांढरे होण्यापासून वाचतात. जर इथे कुणाचे केस काळ्यापासून थोडेसे ग्रे बनलेले असतील तर त्यांनी केसांना आवळा पावडर लावायला सुरुवात केली तरीही चालते. आवळा पावडर कशी लावायची? तर 1 कप पाणी घ्यायचं आणि 1 कप पाण्यामध्ये तुम्ही 2-1 चमचे आवळा पावडर टाकायची आणि थोडंसं उकळू द्यायचं आणि मग ते थंड झाल्यावर तुम्हाला ते केसांना लावायचे. ठीक आहे. असं थोडी घट्ट पेस्ट बनते त्याची. तुमच्या मुली असतील लहान, ज्या 18 वर्षांच्या आत असतील आणि तुमच्या मुलींचेही केस जर तुम्हाला पांढरे दिसत असतील तर तुम्ही हे आवळा पावडरचा जो उपाय आहे तो करू शकता. ठीक आहे. सेम त्याच फॅक्टमध्ये तीळ खाल्ल्याने सुद्धा केसांना एका प्रकारचं चांगलं ऑइल मिळते आणि केस काळेच राहतात जास्तीत जास्त दिवसांपर्यंत. आजकाल पार्लरमध्ये परमनंट हेअर कलर करून मिळतो. मी इथे खूप जणींना सांगितलेलं आहे आणि मी माझ्या मम्मीचे परमनंट हेअर कलर केलेला आहे. ठीक आहे. फक्त एवढं आहे की ती जी हे ऑनलाईन मिळतात का आवळा पावडर? मॅम शॉपमधून घ्या, जिथे ब्युटी प्रोडक्ट मिळतात ना त्या शॉपमध्ये आवळा ऑनलाईन पण मिळतात. मी असं काही म्हणत नाही, ऑनलाईन पण मिळतात. ऍक्च्युली मी एका साईटवरून आवळा पावडर मागवलेली पण आहे आणि ती छान पण आलेली आहे. ओके, तर छान आहे. मी माझ्या मिस्टरांवर ट्राय केलं, मला त्यांचे 2-3 केस वाईट दिसत होते, तर मी ती आवळा पावडर ट्राय केली तर ती चांगली निघालेली आहे. मी तुम्हाला त्याची लिंक नक्की शेअर करेल. ओके, काही क्वेश्चन्स? ओके, ठीक आहे. और जेव्हा पण आपण परमनंट हेअर कलर करायला जातो तर परमनंट हेअर कलरचं कसं आहे की ती जी ट्रीटमेंट आहे तर ती ट्रीटमेंट लॉंग लास्टिंग आहे. त्याची 12 महिन्यांची गॅरंटी तुम्हाला त्या पार्लरमधून मिळते. ठीक आहे. म्हणजे 12 महिन्याच्या आत जर तुमचे केस पांढरे झाले तर ते त्यांच्याकडनं ते केस काळे करून देत असतात. ओके. परमनंट हेअर कलर मेंटेनचा फक्त एकच इश्यू आहे आणि तो इश्यू हा आहे की परमनंट हेअर कलर केल्यावर तुम्हाला तेच शॅम्पू वापरावे लागतात जे शॅम्पू तुम्हाला ते लोक देतील.
सिम्पल. बाकी दुसरा त्याचा काहीच नियम नाहीये. आणि ते शॅम्पू तुम्हाला मिळून जातात 400 ते 500 रुपयाच्या बजेटमध्ये तुम्हाला ते शॅम्पू मिळतात आणि ते शॅम्पू 6-7 महिने चालतात. म्हणजे असे खूप पण काही महाग नाहीये. परमनंट हेअर कलरनी हेअर फॉल नाही होत. ठीक आहे, नाही होत. परमनंट हेअर कलरनी हेअर फॉल नाही होत. ऍक्च्युली डायनीच हेअर फॉल होतो, मेहंदीने पण हेअर फॉल नाही होत. पण डाय केसांना लावल्यावर 100% हेअर फॉल होतो. बाकी कलर केला, परमनंट कलर केला किंवा मेहंदी लावली किंवा तो कलरवाला शॅम्पू लावला तरी पण त्यांनी तुमचे केस गळत नाही. फक्त डाय ही एकमेव अशी गोष्ट आहे ज्यांनी केस गळतात. डाय पासून फक्त सुरक्षित आणि शांततेत लांब राहा. ओके, आपल्याला परत मेसेज आलेला आहे. ओके, ठीक आहे. कुणाला काही प्रश्न असतील तर मला विचारू शकतात. आपले हेअर ग्रोथ जर एकदा पांढरे केस यायला लागले तर ते पांढरेच यायला लागतात. पण हे केव्हा होतं सांगू का? वयाच्या 45 नंतर किंवा 50 नंतर. पण तुम्ही जर त्याच्या आतमध्ये असाल आणि तुमचे एक दोनच केस जर पांढरे असतील तर मग तुम्ही रिलॅक्स राहा. मग त्या एक दोन पांढऱ्या केसांसाठी केस काळे नका करत बसू. मग तो एक दोन पांढरा केस मस्काऱ्याने वगैरे तेवढ्या पुरती कलर करून घ्यायचा, नाहीतर कात्रीने फक्त तिथल्या तिथे तो कट करत राहायचा. ठीक आहे. खूप वेळेस समोरचे केस जे असतात तर ते पांढरे दिसतात, म्हणून मी नेहमी सांगते कुठे बाहेर जाताना मस्काऱ्याने फक्त ते केस तेवढ्यापुरती तेवढे काळे करून घेत चला आणि त्याच्याने पण तुम्ही मेंटेन राहू शकता. एक दोन किंवा 5-6 केसांसाठी केसांना डायरेक्ट कलर किंवा डाय नका करू. ठीक आहे. मग तुम्ही मेहंदी हा एक ऑप्शन आहे, तुम्ही मेहंदी निवडू शकताय केसांसाठी. मेहंदीमध्ये खूप जेवढं तुम्हाला टाकता येईल तेवढं टाका. जास्वंद पूड टाका, आवळा पावडर टाकू शकताय, कडुलिंबाच्या पानांची पावडर टाकू, सॉरी आवळा पावडर मेहंदीत नाही टाकायची, नाहीतर मेहंदी कलर नाही घेत. ओके, जास्वंद पावडर टाका, परत कडुलिंबाच्या पानांची पावडर किंवा पेस्ट, ताजे पानं मिळत असतील तर पेस्ट टाकली तर अतिउत्तम, ती पण तुम्ही टाकू शकताय. त्याच्यामध्ये चांगलं खोबरेल तेल टाका, एक वाटी दही टाका आणि मग ती मेहंदी जी आहे ती मेहंदी छान मस्त एकत्र करा आणि मग ती तुम्ही केसांना लावा. एक चांगला रिझल्ट तुम्हाला मिळेल. आणि जसं मी तुम्हाला सांगितलंय, कलर हा क्वेश्चन खूप छान विचारलाय श्वेता मॅमनी की कलर केल्यानंतर जास्त वेळ हेअर वॉश केला तर केस लवकर पांढरे होतात का? ऑफकोर्स पांढरे होतात. आता स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग त्या बाबतीत पण हाच एक नियम लागू होतो. तुम्ही कुठली पण केसांना प्रक्रिया केली, स्ट्रेटनिंग करा, स्मूथनिंग करा, कॅरेटिन करा किंवा कलर करा किंवा तुम्ही घरी कलर करून बघा, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की 26 वॉश पर्यंतच ती प्रोसेस राहते.
ठीक आहे. 26 वेळा केस धुण्यापर्यंत, वॉश करेपर्यंत केसांवर त्याची क्रिया राहते. त्याच्यानंतर हळूहळू ते निघायला सुरुवात होते. ओके. सेम कलर पण आहे. 26 वॉश पर्यंत तो चालतो किंवा जर तुम्ही खूपच साधा कलर लावला तर मे बी तो 12-15 वॉश पर्यंत चालणार आहे. रेड कलर मध्ये कुठली मेहंदी चांगली आहे? राजस्थानी मेहंदी. जर तुम्हाला केस लाल आवडत असतील तर तुम्ही राजस्थानी मेहंदी ट्राय करा, त्याने तुमच्या केसांना लाल कलर येणार. मेहंदीचंच नाव राजस्थानी मॅम, तो ब्रँडच राजस्थानी आहे. मला वाटते की काहीतरी 250 की 300 रुपयाची अर्धा किलो आहे. ब्राऊन कलर येतो मॅम, ब्राऊन कलर मध्ये मेहंदी नाहीये. तुम्हाला रेड हवे असतील तर तुम्ही राजस्थानी मेहंदी ट्राय करू शकतात, पण ब्राऊन मध्ये तुम्हाला कलरच चॉईस करावा लागेल आणि ब्राऊन मध्ये तुम्हाला गार्नियर मध्ये आणि लॉरियल मध्ये खूप चांगले चांगले कलर मिळून जातील. ओके, तर आपण आपलं आजचं सेशन इथे संपवूया. आपण उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. शेअर मार्केटचे क्लासेस घेऊन आलेली आहे. ज्यांनाही घर बसल्या कमाई करायची आहे, पैसा कमवायचा आहे, त्या शेअर मार्केटला नक्की ऍडमिशन घ्या. उद्याचा विषय तुम्हाला ग्रुपवर येऊन.